नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात बदल, सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवासंबंधी नियमामध्ये वेळोवेळी बदल करण्यात येतात. यामध्ये आता सेवानिवृत्तीच्या वयाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांवर होणार असून त्याचा आर्थिक आणि सामाजिक जीवनावरही मोठा प्रभाव पडणार आहे. बदल का करण्यात आला? देशातील कामकाजाची गरज, वाढलेले आयुर्मान आणि अनुभवी कर्मचाऱ्यांची उपलब्धता या सर्वांचा विचार करून सरकारने हा बदल केला आहे. अनुभवी कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्यास प्रशासन अधिक सक्षम आणि परिणामकारक होईल, असे सरकारचे मत आहे. त्याचबरोबर नवनवीन प्रकल्पामध्ये कामकाज सुरळीत पार पडण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी याचा अर्थ काय? सेवानिवृत्तीचे वय वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांना काही वर्षे अधिक काळ नोकरीत राहण्याची संधी मिळेल. त्यामुळे त्यांचे नियमित उत्पन्न वाढेल आणि निवृत्तीनंतर मिळणारे फायदे अधिक मजबूत होतील. तसेच कामकाजातील त्यांचा अनुभव संस्थेच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. यामुळे अनेक कुटुंबाची आर्थिक स्थिरता टिकून राहील. नोकरीच्या संधीवर परिणाम. सेवानिवृत्तीचे वय वाढवले गेल्यामुळे नवनवीन भरतीवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो, कारण ज्येष्ठ कर्मचारी सेवेत राहिल्याने रिक्त पदे उशिरा उपलब्ध होतील. तथापि सरकारने या संदर्भात संतुलन साधण्यासाठी स्वतंत्र भरती प्रक्रियाही सुरू ठेवण्याचे संकेत दिले आहे. आर्थिक दृष्टिकोनातून फायदा. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना पेन्शन, भविष्य निर्वाह निधी आणि इतर निवृत्तीविषयक योजनांमध्ये अधिक निधी जमा करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर सेवेत अधिक काळ राहिल्यामुळे त्यांचे आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित होईल. निष्कर्ष. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात करण्यात आलेला बदल हा मोठा आणि दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. यामुळे जरी काही आव्हाने निर्माण होणार असली तरी कर्मचारी, त्यांचे कुटुंब आणि प्रशासनासाठी हा निर्णय फायदेशीर ठरेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.